जिल्ह्यात यावर्षी विक्रमी पाऊस झाला. सरासरीच्या जवळपास दुप्पट पाऊस झाल्याने रब्बी हंगामात त्याचा फायदा होतो आहे. मात्र खरीप हंगामातील पिकांना मोठा फटका बसला आहे. सोयाबीन, कापसानंतर आता तूर पिकावरही दवाड रोग आल्याने उत्पादनातही जवळपास वीस टक्क्यांनी घट येण्याचा अंदाज तज्ज्ञांचा आहे. यामुळे आता सोयाबीननंतर तूरीनेही शेतकऱ्यांच्या हातावर तुरी दिल्याचे चित्र आहे. जिल्ह्यात खरीप हंगामात कापूस, मका, उडीद व सोयाबीन पाठोपाठ तूर हे महत्त्वाचे पीक आहे. अनेक शेतकरी चांगले उत्पन्न मिळेल या आशेने तुरीचा पेरा करतात. मात्र यंदाच्या विक्रमी पावसाने तुरीला मोठा फटका बसला आहे. तुरीच्या उत्पादनावर परिणाम झाल्याचे दिसून येते आहे. यंदा जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पेरणी पूर्ण झाली होती. त्यानंतर पावसाने सतत हजेरी लावली. त्यात काही वेळा अतिवृष्टीही झाली. याचा फटका सर्वच पिकांना बसला. त्यातही तुरीच्या पिकावर मोठा परिणाम झाला. तुरीला फुले लागण्याची वेळ होती तोपर्यंत पाऊस सुरू होता. पावसाने फुलगळ झाली. शेतात पाणी साचून राहिल्याने अनेक ठिकाणी तुरीच्या उगवण क्षमतेवरही परिणाम झाला. काही ठिकाणी वाढलेली तूर पिवळी पडण्याचे प्रकार घडले. त्यातून राहिलीसुरली तुरीवर दवाड रोग आल्याने शेंगा भरण्याअगोदरच वाळायला लागल्या आहेत. त्यामुळे तुरीच्या उत्पादनावर परिणाम झाला. यंदा खरीप हंगामातील प्रमुख पीक असलेले सोयाबीन, कापूस व यानंतर आता तुरीच्या उत्पादनात मोठी तफावत आली आहे. उत्पादनात घट येत असल्याने शेतकऱ्यांचा लावलेला खर्चही निघताना दिसत नाही. तुरीचे दर आता समाधानकारक असले तरी उत्पादनात घटीचा अंदाज असल्याने शेतकरी चिंतित आहेत. मुख्य पिके असलेले सोयाबीन, कपाशीनंतर आता तूर पिकावरही दवाड गेल्याने आलेल्या मर रोगामुळे तालुक्यातील तुरीचे पीक वाळत आहे. त्यामुळे कृषी व तहसील कार्यालयाने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, तसेच विनाधारक शेतकऱ्यांनी तक्रार करावी अशी मागणी तालुका काँग्रेसने निवेदन देऊन केले आहे. यावेळी पस सदस्य अमोल होले, प्रभाकर वाघ, जगदीश आरेकर यांच्याशिवाय अनेक काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.